एसटीची निवडणूक झाल्याच्या नंतर एसटीची दरवाढ केलेली आहे. त्याच्या संदर्भात पूर्ण राज्यव्यापी आंदोलन आहे. त्या अनुषंगाने हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा ठिकठिकाणी आंदोलन चालू आहे. त्यामध्ये हिंगोली बसस्थानकाच्या समोर आम्ही आंदोलन करत आहोत आणि शासनाला त्या ठिकाणी आम्ही जाहीर सांगू इच्छितो की एसटीची दरवाढ त्वरित थांबवावी, अन्यथा याहीपेक्षा तीव्र आंदोलन आम्ही जिल्हाभरात करू.
अशी ओझरती चर्चा कॅबिनेटमध्ये झाली होती का आपण जास्त नाही, पण जे ST महामंडळाचा जो काच कारभार आहे किंवा सातत्यानं होणारी उपोषणं, आंदोलनं पाहता थोडाफार आर्थिक आणि भार हा थोडासा भाड्याच्या रूपानं घेण्याच्या संदर्भातला चर्चा होती. तो निर्णय झालेला अजून मला वाटते कार्यान्वित नाही.
पण झाला तर योग्य आहे का सर?
काय झालं, प्रत्येक गोष्ट वाढ झाली का योग्य का अयोग्य जर केलं तर दुसऱ्या बाजूने त्या विभागाची जर बघितलं तर बसची इतकी वाईट अवस्था आहे, त्या कामगारांची कर्मचाऱ्यांची सुद्धा पगारा वाचून खूप साऱ्या दिवसापासून आंदोलनं आपण पाहतो. तर दुसऱ्या बाजूने थोड्याफार प्रमाणात थोडी थोडी वाढ करत जास्तीची एक खट्टी केली तर ती थोडीशी जास्त जड जाते आणि म्हणून साठी तेही केलं आहे. कारण आता महिलांसाठी फ्री, वृद्धांसाठी फ्री, विद्यार्थिनींसाठी फ्री, तर मग कुठून तरी ते सगळा गाडा चालला पाहिजे म्हणून ते करण्याचा विचार केला.